अभ्यास कर, मन लावून अभ्यास कर.
हा.
हा, एवढ्या दूर आपण गेलो, एवढा खर्च होऊन आला.
दीदी संग बोल ना.
हॅलो स्वराज, कसा आहेस तू?
ये ना म्हणा घरी.
2-3 दिवस किती लढत बसली मग मी.
अरे, जेवण सोडत नको जाऊ, जेवण करत जाय, चांगली जेवण कर. मी तर चांगली जेवण करतो, तूही कर चांगलं.
हो काय?
हा.
हा.
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे माय लाईफलाईन स्वरा अँड स्वराज. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर भरपूर मला कमेंट्स आहे आणि इन्स्टाला पण DM झाले की ताई, स्वराचं आणि तुझं जे बोलणं झालेलं आहे त्याची रेकॉर्डिंग टाक म्हणून. तर रेकॉर्डिंग खूप छान आहे आणि यावेळेस म्हणजे खूप मला बरं वाटलेलं आहे. आणि मी ब्लॉगिंग कंटिन्यू करत नाही, त्याचं कारण म्हणजे मी माझ्या आता व्यवसायाकडे जास्त लक्ष देत आहे, कारण सोशल मीडिया हा आपल्याला मरेपर्यंत पुरू शकत नाही किंवा प्रत्येकाची आवडसारखी राहू शकत नाही, बरोबर ना? तर चला, मी व्हिडिओ आपण हे ऐकूया, तिची रेकॉर्डिंग ऐकूया. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला, लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि हो, स्वरा येणार आहे 18 ऑगस्टला. ओके, तर चला सुरुवात करूया व्हिडिओ पाहायला.
हॅलो
स्वराचा कॉल आला.
हॅलो.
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 हा स्वरा, बोल.
कशी आहेस तू?
तू कशी आहेस?
मी चांगली आहे.
हा स्वरा, मी काय म्हणतो, तू व्हिडिओ दिसत काऊन नाही? तू एवढ्या मागं का बरं बसत बेंचवर?
ते म्हणजे मी व्हिडिओ दिसत का बरं नाही, म्हणजे माझं ते नसते ना ग.
अगं स्वरा, तू क्लासमध्ये किती मागं बसत, एकदम लास्ट व्हिडिओ लास्ट बेंचवर असतं ना तू.
ठीक आहे, फर्स्ट बेंचवर बसत जाणार.
त्या दीदीला मी बोलली तर त्या दीदीचे काय म्हणे, वो जो बच्चे जल्दी जल्दी आ जाते वो बैठ जाते बोले जल्दी जल्दी. तू उशिरा करते का क्लासमध्ये तयारी?
नाही, ते रोटेशनच नाही करत, बॅग तिथे तिथेच असतात.
हा.
बॅग जशी ते तिथेच असतात, बसच नाही देत पुढं.
तू जेवली
मग तू का बरं एवढ्या मागं असतं?
मी दीदीजीला सांगते, मग पुढे बसत जाणार, ठीक आहे?
हा, मला तू फर्स्ट बेंचवर दिसली पाहिजे.
हा.
हा, मी आजी संग
जेवली काय वा?
हॅलो.
जेवली काय तू?
नाही, आता जेवणार आहो.
काय मला आज उसळ नाही आपली, म्या खाल्ली बी नाही त्याच्याने, मी आंबे नाही आणून राहिली.
काय?
चालू झालं.
तुझी आठवण येते मला, मी आंबे आणून नाही राहिली, मी उसळी खाऊन नाही राहिली, मी आताही केली ते आईलाच देऊन दिली दोन्हीला.
हो काय?
चांगली आहेस ना तू?
हा आजी, मम्मीला मग भेटायला कधी येशील?
येतो ना पुढच्या महिन्यात.
नाही नाही, याच महिन्यात या ना, मला भेटा वाटून राहिलं ना तुम्हाला.
बरं, येतो जवळून.
तब्येत चांगली, सर्दी आहे मला. खोकला बी आहे.
हा, चांगली आहे. तब्येत नाही चांगली तुझी?
नाही.
दीदी जे आहे त्या मॅडमने सांगितलं नाही काय?
आज सांगणार आहो.
मग त्यांना सांग ना माझा माझी तब्येत खराब आहे म्हणा.
हा मम्मा.
हा बोल.
बर्थडेच्या दिवशी 1 घंटा कॉलिंग असते.
हो, माहित आहे मला, सांगितलं मला.
हम्म.
होईल मी बड्डेच्या दिवशी काय म्हणतात तर ते भेट पण मग स्वरा बड्डेच्या दिवशी आलो तर मग अजून ततून तुला 10 दिवसानं घ्यायलाच तर या लागते.
हाव ना, म्हणून मी तुला म्हणून राहिली बर्थडेच्या दिवशी येऊ नको.
हो, तर मग आता मला काही बोलवू नको स्वरा, आता मला नाश्ता सेंटर लावायचा आहे. हा.
हम्म?
मला आता नाश्ता सेंटर लावायचा आहे.
ठीक आहे.
मग मी तुला घ्यायला ना, मी घ्यायला लवकरच येतो ना, आधीच्याच दिवशी येतो ना.
हम्म. ठीक आहे. किती तारखेला येशील?
आता ते तारीख तर ठरवू दे, 15 ऑगस्ट नंतर सुट्टी देणार आहेत म्हणते ना.
हा, पाहतो ना, जर 15 तारखेला असली तर ये तू मग 14 तारखेला.
हो, तर मी आधीच्याच दिवशी येईन, तिथं रूम करून राहीन मी.
हा, इथं नाही का एक रूम आहे ते ग्रीन कलरच्या ना, तर फ्री मध्ये भेटतात पॅरेंट्सला.
हो, तर मी आदिल्या दिवशी येईन, त्या रूम मध्ये राहीन. ठीक आहे.
हा हो.
आणि हे बदामची पावडर वगैरे खाऊन आली व्यवस्थित?
हाव.
हा, किती किती झाली पावडर?
अजून खूप बाकी आहे.
हा, सगळेजण युट्यूब वाले तुझी आठवण काढत आहे, बेस्ट ऑफ लक स्वरा म्हणत आहे. त्यांना मेसेज दे तुझ्याकडून काही, कशी आहेस तू तर.
मी छान आहे, तुम्ही पण छान राहा.
हा.
मावशी मामा.
हा, आणि त्यांना सांग तुमचे विशेष माझ्यासोबत आहे तर मी काहीतरी चांगलं बनवूनच येणार. सांग त्यांना सगळ्यांना, तुमच्या विशेष भेटल्या म्हणा मला.
तुमच्या विशेष भेटल्या मला आणि मी खूप चांगली आहे.
हा, सगळे मामा मामी म्हणतात आमची स्वरा कशी आहे, आमची स्वरा कशी आहे.
छान आहे मी.
हो, झालं का ते बोलणं? जे पप्पा सांगू बोल, पप्पा म्हणतात माझ्याजवळ आण.
दे.
हॅलो.
हॅलो.
कशी आहे?
आ, चांगली आहे.
हा?
चांगली आहे.
काजू बिजू खात असत?
हो.
हो का?
पप्पा.
हा.
भेटायला कधी येसाल?
येतो ना पुढच्या महिन्यात.
ठीक आहे, भेटायला येऊन जा जा.
हा, तू व्हिडिओ मागं कोण बसतं, मागं कोण, मागच्या बेंचवर कोण राहतं बसून?
नाही ना, ते बॅग जिथच्या तिथंच ठेवतात. आता दीदीच्या सोबत बोलीन आणि मला तब्येतीचे बोलायचं, म्हणजे सर्दी झाली की नाही म्हणून, आणि येते बेंचही बोलून जाईन.
सांगत जा ना मग दीदीले.
हो. पप्पा.
हा.
जर या महिन्यात तुम्ही भेटायला असाल तर जरासे कपडे आणजा.
हाव हाव.
तू आल्यावर तुझ्या आवडीनच घेऊन देईन म्हणा तुला कपडे.
तू आल्यावर तर आवडीनं घेऊन देऊ ना कपडे.
ठीक आहे. मम्मीची तब्येत कशी आहे?
चांगली आहे.
स्वरा.
तुमची?
चांगली आहे.
तुला आम्ही
दीदी संग बोल रे.
हॅलो.
दीदी संग बोल ना.
हॅलो. स्वराज, कसा आहेस तू?
ये ना म्हणा घरी.
येतो ना स्वराज, 6 हफ्ते जाऊन शनिवार गेले की मी घरी येतो.
स्वरा, ए स्वरा.
सॉरी. हा.
तुले मी घ्यायला आली की नाही, तेव्हाच तुझ्या आवडीनच मी तुला ड्रेस घेऊन देईन ना.
हा.
आता मला माहित नाही ना तुला, जे आपल्या इथे आहेत बेटा ते ड्रेस तिथं चालत नाहीत ना.
ते जो व्हाईट कलरचा मेडी टॉप आहे की नाही, त्याच्यावर ते व्हाईट कलरचे टी शर्ट आहे, ते त्याचं काहून की त्याच्या अंदरून ते टी शर्ट घालून त्याच्यावर डंगरी टाईप बनून जाते ते.
हा. मला काही ते माहित नाही. तू आल्यावर तुझ्या हातानच घेऊन जाजो आणि मी तुला अतूनच दोन तीन ड्रेस घेऊन देईन ना.
ठीक आहे.
हा.
हो.
हा, मी त्या मावशीला विचारलं होतं, मी म्हटलं बड्डेच्या दिवशी जाता येते का भेटायले, तर ते मावशी काय म्हणे, तू जाशील म्हणे, 10च मिनिटं भेटू देतात म्हणे.
हा.
मग एवढे मोठे पैसे खर्च करून झाले पुरते का म्हणे, सांग बरं तू.
नाही मम्मी, एक घंटा मस्त मी त्यासोबत फोनवरच बोलली ना, नंतर 10 दिवसानं घ्यायलाच यायला लागते.
हा, मग मी तुला असं शायनासारखं काम करत आहे पिल्लू.
हा मम्मा.
हा, मेरा गुड बच्चे, स्ट्रॉंग बच्चे आहे ना तू.
हो.
हा.
कसा आहे स्वराज?
स्वराज तर मस्त आहे बापा, लय त्रास देते मले. स्वराजने त्या दिवशी स्वरा नाकात रबर टाकलं होतं, त्या कशी डांबरची गोळी टाकली होती,
हा. हा.
तशी त्यानं रबर टाकलं होतं नाकात.
इरेजर.
इरेजर नाही, आपण ते ABCD नव्हती आणली का त्यासाठी खेळाले,
हा.
ते तिच्या नाकात गेलं होतं तुकडा त्याचा.
बापरे.
मग म्या आपली ते हुकपीन असते ना, त्यानं काढलं आरामानं. मला तुझीच आठवण आली मग एकदम, मी म्हटलं बाई स्वराने असं डांबरची गोळी टाकली होती.
कशी आहेस तू मग?
मी तर मस्त आहो. तू कशी आहेस ते सांग. तुझ्या फोन येऊन गेला आणि मग मी जेवली नाही. 2-3 दिवस किती लढत बसली मग मी.
अरे जेवण सोडत नको जाऊ, जेवण करत जाय, चांगली जेवण कर. मी तर चांगली जेवण करतो, तूही कर चांगलं.
हो काय?
हो.
हा, मग अशी मला तू चांगली बोलली तर मग मला जेवण धकते.
हो.
हा.
लढूच नको आता. हा महिना गेला की 7 हफ्ते, 6-7 हफ्ते असतील, त्याच्यानंतर मी घरीच येतो.
हा, मग अजून दिवाळीला सुट्टी भेटते.
हा.
हा. अरे स्वरा, ते हे ते स्तुती लढते का ग? स्तुती चांगली
हा, चांगली नाही राहत, ते लढत राहते, अभ्यास नाही करत, रिकामी धंदेच करत राहते.
हो काय?
हो.
हम्म. तू चांगली राह बेटा, हा. कोणी कसंही राह, कोणासोबत भांडणं करायची नाही.
नाही.
मस्त आपला चांगला अभ्यास कर, मन लावून अभ्यास कर.
हो.
हा, एवढ्या दूर आपण गेलो, एवढा खर्च होऊन आला आपला, काहीतरी आपलं त्याचं चीज झालं पाहिजे हा.
हो.
हा, तुला माहिती आहे आपल्या आपण कोणत्या कंडिशन मध्ये आहे सध्या, तुझ्यापासून काहीच लपेल नाही.
नाही.
हा, तुला जे पाहिजे ते देतो मी. तू अति आल्यावर तुला चार काय पाच ड्रेस देतो मी, ठीक आहे?
ठीक आहे.
तुझ्या आवडीनं घेऊन देतो मी. अकोल्याला चलजो नाही तर कुठेही चलजो आणि तुझ्या आवडीनं तुला चार पाच ड्रेस घेऊन देतो.
हो.
हा, अमरावतीहून घेऊ नाही तर मग अकोल्यावरून घेऊ चांगले चांगले ड्रेस, नाही तर मग अकोटवरून घेऊ.
1 मिनिट बाकी आहे.
8च तर मिनिटं झाले.
याच्यात 9 मिनिट झाले.
हो काय, बरं बरं. अजून मग बाकी सगळं व्यवस्थित आहे ना?
हो.
हा, आणि त्या मॅडमले सांग म्हणा माझं डोकं दुखत आहे. तसं तुझा कॉल झाल्यानंतर मी संध्याकाळी कॉल करतोच ते हा. हॅलो स्वरा.
हो. हो.
हा, व्यवस्थित जेवण करतो हा.
हो.
झोप व्यवस्थित आणि बेंच पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या बेंचवर येत जाय. आणि ते आणि ते व्हिडिओ वगैरे काढत असतात ना तेव्हा हाय मस्त स्माइल करत जा, मग मला जरा बरं वाटते.
हो.
काल तो तुझ्या तो एक व्हिडिओ आला बा, ते ब्रह्मा ते पृथ्वीचं शिकवलं ना तुम्हाला काल?